आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
एकवीसशे, बावीसशे, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे, चौतीसशे रुपये, पस्तीसशे, छत्तीसशे रुपये, सदोतीसशे, अडोतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे एकावन्न, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे, बेचाळीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्याऐंशी, चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये.
सव्वीसशे घ्या. तीन हजार करा. एकावन्न करा. पस्तीसशे करा. सदतीसशे करा. चार हजार एक्केचाळीसशे करा. बेचाळीसशे करा. त्रेचाळीसशे करा. एकसष्ट. साठ करा. पंचेचाळीसशे करा.
यस मार्का. बोला, दहा जाळी, दहा जाळी. बोला, राहू दे, चल.
नाही,
बोल.
किती?
पंधराशे घ्यायचे.
दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकावन्न, बावीसशे रुपये,
एकवीसशे
एकावन्न.
एकावन्न, तेवीसशे रुपये, एकावन्न, चोवीसशे रुपये, एकावन्न, पंचवीसशे रुपये, एकावन्न, सव्वीसशे रुपये, एकावन्न, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे, सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये,
एकावन्न करा. एकावन्न करा. एकावन्न करा. सत्तावीस. साठ करून मांडा शिरा. पंच्याहत्तर करा.
अठ्ठावीसशे करा.
अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एल जी. बोला, बारा झाले, बारा झाले. बाराशे एकावन्न, बारा झाले, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार अकरा, एकावन्न, एकवीसशे एकावन्न, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये. यस मार्का. बोला, सात झाल्या बोला.
एक हजार रुपये.
एक हजार रुपये, एक्कावन्न रुपये, अकराशे रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, अकरा एक्कावन्न, चौदाशे, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, चौदाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे देऊ का?
अकराशे अकरा पन्नास करा आपले.
पंधराशे पन्नास, पंधराशे साठ देऊ का?
साठ करून म्हणा.
देऊ का?
सोळाशे करा आपले.
सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, यस मार्का.
एक हजार रुपये.
एक हजार रुपये, एक्कावन्न रुपये, अकराशे रुपये,
एकावन्न. अकराशे.
बाराशे बारा पन्नास सोळाशे पूर्ण लिहा आपलं.
बाराशे रुपये, एक्कावन्न रुपये, हा?
सोळाशे लिहा.
सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, एस के.
शेतकऱ्याचे पैसे गेले पाहिजे.
बोला बोला.
हे आठशे रुपये.
आठशे नऊशे
सातशे आठशे रुपये खाली गेले एक रेट. नऊशे रुपये, अकरा एक्कावन्न रुपये, राहू दे खाली राहू दे. नऊशे एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये,
एक हजार करा.
एक्क्याऐंशी रुपये, नऊशे एक्क्याऐंशी रुपये, एक हजार रुपये, एक हजार एक्कावन्न,
भर केले रे. एकावन्न.
एकसष्ट.
एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे रुपये, अकराशे एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी,
एकतीस. एकावन्न करा.
बाराशे.
बाराशे रुपये, बाराशे रुपये, एस के.